नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. बीजेपी आमदाराच्या गोळीबाराचा व्हिडिओ, गणपत गायकवाड यांनी शांतपणे खुर्चीत बसलेल्या शिंदे गटाच्या नेत्याला घातल्या गोळ्या. तू गप्प बस नाहीतर टपकन वर जाशील, जरांगेंचे भुजबळांविषयी वादग्रस्त विधान, भुजबळांनी ओबीसींचे वाटोळे केल्याचा आरोप. भाजप आमदार गोळीबार प्रकरणात एसआयटीची स्थापना, महेश गायकवाड यांच्या प्रकृतीची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विचारपूस केली. सीसीटीव्ही फुटेजद्वारे सत्य सर्वांसमोर, पोलीस योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा, गोळीबार प्रकरणात खासदार श्रीकांत शिंदे यांचे विधान. नांदेड ऑनर किलिंगच्या घटनेने हादरले, समाजात बदनामी होण्याच्या भीतीपोटी आईवडिलांनी केली स्वतःच्याच मुलीची निर्घृण हत्या. गणपत गायकवाड यांचा वादग्रस्त व्हिडिओ समोर, वकिलांमार्फत भूखंड नावे करून आमची फसवणूक केल्याचा महिलांचा गंभीर आरोप. उल्हासनगर गोळीबार प्रकरण, भाजप आमदार गणपत गायकवाडांसह तिघांना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी, न्यायालयाचे आदेश. शिंदे मुख्यमंत्री असतील तर गुन्हेगारच पैदा होतील, आज एकनाथ शिंदेंनी मला गुन्हेगार केले, गणपत गायकवाड यांचा आरोप. आणि लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न, वाजपेयी नंतर हा सन्मान मिळवणारे दुसरे भाजप नेते, पीएम मोदींनी फोनवर शुभेच्छा दिल्या. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यातील गहिनीनाथ गड येथे श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या अठ्ठेचाळीसव्या पुण्यतिथी महोत्सवासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यावेळी गहिनीनाथ गडाच्या विकासासाठी यापूर्वीच पंचवीस कोटी रुपये दिले आहेत, आणखी पंचवीस कोटी रुपये देणार असल्याची घोषणा करत गडाचा भक्त म्हणून या ठिकाणी आल्याचे फडणवीस यांनी सांगितले. महाराज, तुम्ही बोलावले नाही तरी मी येणार, असे फडणवीस यांनी यावेळी आवर्जून सांगितले. याप्रसंगी मठाधिपती विठ्ठल बाबा महाराज, उत्तम स्वामीजी, पालकमंत्री धनंजय मुंडे, खासदार प्रीतमताई मुंडे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, आमदार बाळासाहेब आजबे, आमदार सुरेश धस, मोनिकाताई राजळे यांची उपस्थिती होती. केज येथे विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात एका अठरा वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करून त्याला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी आणि खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केज येथील पंचायत समितीच्या मैदानावर शालेय विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. हा सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी सुदेश शिरसट यांचा इयत्ता बारावीच्या वर्गात शिकत असलेला मुलगा सोनू शिरसाट व त्याचा मित्र आदित्य हजारे हे तेथे गेले होते.
हे दोघेजण स्टेजजवळ उभे राहून कार्यक्रम पाहत असताना सोनू सिरसट याला पाठीमागून कोणीतरी दगड मारला म्हणून त्याने मागे वळून पाहिले असता त्याला त्या ठिकाणी ज्ञानेश्वर कोरडे हा युवक दिसला. त्यामुळे त्या दोघात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यांचे भांडण सोडविल्यानंतर तो दुसऱ्या ठिकाणी जाऊन कार्यक्रम पाहत असतानाच सोनू सिरसाट याला कोणीतरी धारदार शस्त्राने पाठीच्या डाव्या बाजूवर वार केला. त्याने पाठीमागे वळून पाहिले असता पुन्हा ज्ञानेश्वर कोरडे दिसला व त्याच्या हातात चाकूसारखे धारदार शस्त्र होते. त्यानंतर ज्ञानेश्वर कोरडे व त्याच्या साथीदारांनी मिळून सोनू सिरसाट याला शस्त्राने मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली. दरम्यान जखमी सोनू सिरसाट याच्यावर स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथे उपचारानंतर दिनांक दोन फेब्रुवारी रोजी केज पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर कोरडे, संकेत चौरे, अमर धपाटे, गणेश गिरी, गजानन कोले या पाच जणांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार आणि खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे पुढील तपास करत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील आणि परभणीसारख्या शैक्षणिकदृष्ट्या मागास भागातून शिक्षण पूर्ण केलेल्या शीतल बालासाहेब घोलप हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या माध्यमातून उपजिल्हाधिकारीपदी झेप घेतली आहे. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी सहाय्यक बालासाहेब घोलप यांची कन्या शीतल हिचे कृषी सारथी कॉलनीतील गांधी विद्यालयात प्राथमिक व माध्यमिक शिक्षण झाले. पुढे तिने श्री शिवाजी महाविद्यालयात उच्च माध्यमिकपर्यंतचे शिक्षण घेतले. सीईटी परीक्षेत तिने परभणी जिल्ह्यातून मुलीतून प्रथम क्रमांक पटकावला. पुढे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून कॉम्प्युटर सायन्स या या ब्रँचमधून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. शीतल घोलप हिने स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उपजिल्हाधिकारी पद पटकावून समाजसेवेचा संकल्प केला. आई वडिलांसह मित्रपरिवारास शीतलच्या या उपजिल्हाधिकारी पदाच्या निवडीबद्दल आनंदाला आभाळ ठेंगणे झाले आहे. तर कष्टाचे चीज झाल्याची भावना शीतलने बोलून दाखवली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या जन्मगावी फुलसांगवी येथे अखंड हरिनाम सप्ताह व तुलसी रामायण कथा ज्ञानयज्ञ महोत्सव दिनांक सत्तावीस जानेवारी वार शनिवारपासून प्रारंभ झाला होता. या सप्ताहाची सांगता आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी झाली. संत वामनभाऊ महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये दरवर्षी भव्य दिव्य सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी भाऊंच्या अठ्ठेचाळीसव्या पुण्यतिथी सोहळा मोठ्या आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. फुलसांगवी येथील सप्ताह मत्स्येंद्रगडाचे मठाधिपती महंत स्वामी जनार्दन महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पार पडला. या सात दिवसांमध्ये अनेक महंतांची कीर्तन सेवा पार पडली. या सप्ताहामध्ये पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी दिसून आली. या सप्ताहामध्ये छप्पन्न गावाकडून अन्नदान करण्यात आले व सप्ताहाची शेवटच्या दिवसाची महाप्रसादाची पंगत राजश्री एकनाथराव सानप यांनी दिली. सप्ताहाची सांगता हबप महंत श्री स्वामी जनार्दन महाराज यांच्या कालेच्या कीर्तनाने झाली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून बीडचे डीवायएसपी असलेले संतोष वाळके यांची मुख्यालय बीड येथे बदली करण्यात आली आहे. तर या ठिकाणी विशंभर भीमराव गोल्डे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गोल्डे हे छत्रपती संभाजीनगरवरून बीडला येत आहेत. याचसोबत राज्यातील इतर अठ्ठावन्न अधिकाऱ्यांच्या बदल्या देखील पार पडल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.